अमरावतीत 300 कलाकारांचे अभूतपूर्व चित्रकला प्रदर्शन. श्री आर्ट कला वर्ग व कला निर्मिती अमरावती आणि बजरंग गणेश उत्सव मंडळ पटवीपुरा यांच्या संयुक्त विद्यमाने अमरावतीत रंगांचा थाट सुरू झाला आहे. या भव्य चित्रकला प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि सिपना इंजिनिअरिंग कॉलेजचे संचालक जगदीश गुप्ता यांच्या हस्ते झाले. राजा रविवर्मा चित्रकला महाविद्यालय संभाजीनगर, तेजसिंह भोसले महाविद्यालय अमरावती, बाबासाहेब नाईक महाविद्यालय पुसद, नागपूर स्कूल ऑफ आर्ट, ललित कला नाशिक, मुंबई, पुणे, दिल्लीसह राज्यभरातील नामांकित संस्थांचे कलाकार या प्रदर्शनात सहभागी झाले आहेत. 10 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात तब्बल 300 कलाकारांची चित्र रसिकांसाठी मांडण्यात आली आहेत. श्री आर्ट कला वर्ग व कला निर्मिती अमरावती यांनी सर्व रसिकांना हे कला महोत्सव पाहण्यासाठी आवाहन केले आहे. तर अमरावतीकरांनो, पुढील 10 दिवस रंग आणि रेषांचा हा अनोखा उत्सव चुकवू नका.
माझं नाव प्रगती वळसोळे. मी मागच्या वर्षीसुद्धा आर्ट गॅलरीतून माझी पेंटिंग इथे डिस्प्ले केली होती आणि यावर्षीसुद्धा मी रुमाल पेंटिंग आणि माझं एक गणपतीची फ्रेम आहे, ती मी इथे डिस्प्ले केलेली आहे. हे करताना मला खूप आनंद होत आहे आणि मागच्या वर्षीप्रमाणे आणि यावर्षीसुद्धा हे सगळं आर्ट गॅलरी उभी केलेली आहे. इथे येणारे सगळे जे बघणारी मंडळी आहे, त्यांनी सुद्धा आमच्या या कलेचं खूप कौतुक केलेलं आहे. त्याबद्दल मी सगळ्यांची ऋणी आहे आणि सारंग नागठाणे सरांनी आम्हाला इतकं मोठं उभं करून दिलेलं आहे प्लॅटफॉर्म, त्याबद्दल मी त्यांची सुद्धा खूप आभारी आहे. धन्यवाद सर.